चार वर्षाची इच्छा आमची शेवटी आज पूर्ण झाली आणि आज आम्ही निघालो नर्मदा परिक्रमेला. आणि
इथे पण.
सर्वात आधी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी आणि माझे इष्टदैवत यांचं देवदर्शन करून पुढे आम्ही निघालो पुण्याकडे. रेल्वेने पुढे प्रवास केला पुण्याकडे, जे की आम्हाला तिथून पुढची ट्रेन पकडायची होती, जे की खंडवाकडे जाणार होती. आम्हाला संध्याकाळी पुण्याकडे पोचलो आणि दुसऱ्या दिवशी पुढची तयारीला लागलो आम्ही खंडवाकडे निघण्यासाठी. पण बघतो तर काय, ज्या ट्रेनने जाणार होतो त्या ट्रेनला भरपूर गर्दी होती. गर्दी बघून आम्ही प्लॅन चेंज केला. आम्ही म्हणलं पुढच्या ट्रेनने, जी की महाराष्ट्र एक्सप्रेस होती, त्या ट्रेनने निघायचं होतं. जायचं अचानक ठरल्यामुळे गाडीचे तिकीट पण बुक केले नव्हते. म्हणलं पॅसेंजर गाडीने जाता येईल, परंतु गर्दी बघून दुसऱ्या गाडीने पोहोचलो भुसावळ जंक्शनला, जिथून आम्ही परत ट्रेन चेंज केली आणि ट्रेन चेंज करून आम्ही पुढे खंडवा जंक्शनला पोहोचलो. म्हणजे असे पुण्यापासून खंडवा जंक्शन परत आम्हाला दोन ट्रेन बदलावे लागले आणि तिथून खंडवा जंक्शनवरून आम्ही पुढे ओंकारेश्वरला बसने गेलो, जे की तिथे प्रायव्हेट बसेस मिळतात. त्या बसने आम्ही ओंकारेश्वरमध्ये आम्ही पोहोचून गेलो. पोहोचल्या पोहोचल्या पहिल्यांदा आम्ही ओंकारेश्वरचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर ना आम्ही दर्शन घेऊन पुढे श्री संत गजानन महाराज यांच्या आश्रमामध्ये गेलो, जे की तिथे थांबण्याची सुविधा असते असं म्हण समजले गेले. पण वेळप्रसंगी आम्हाला तिथे जागा भेटली नाही, त्यामुळे आम्हाला बाहेरच विश्राम करावा लागला, जे की रूम रेंटने घेऊन बाहेर राहावं लागलं. हे आहे गजानन महाराजांचं मठ. तिथं गर्दीमुळे आम्हाला जागा नाही भेटली, परंतु आम्ही बाहेर राहिलो.
नर्मदे हर. श्री क्षेत्र ओंकारेश्वर. काय घ्यायला लागली?
रात्री देवदर्शन करून सकाळी आम्ही ममलेश्वराचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन तिथेच जवळ असलेले गोमुख घाट, या गोमुख घाटवरती आम्ही संकल्प घेतला आणि तिथून आम्ही पुढे रवाना झालो नर्मदे परिक्रमेला. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही निघालो होतो दक्षिण तटाकडून.
रेवा सागराकडे आणि तिथून पुढे आम्ही निघणार अमरकंटककडे आणि तिथून परत ओंकारेश्वरला येणार या ठिकाणी, जे की उत्तर तटाला.
बोटने गेलो असता.
आणि अशी आमची परिक्रमा पूर्ण होईल माया मैयाच्या कृपेने. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आम्ही आत्ताच दुसरा दिवस आहे, आज निघालो आम्ही अ, शिवकोटी इथून निघालो. आता आम्ही पुढे चाललोय मोरटक्काला. मोरटक्का इथं थोडासा थांबलं थांबेल तर पुढच्या आश्रमामध्ये थांबायचा विचार आहे. रात्रीचा प्रवाह विधी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवेल कसं कसं पूजा असते. रामकृष्ण हरी, नर्मदे. इथून खंडवा सहासष्ट किलोमीटर आहे आणि इंदोर सहासष्ट किलोमीटर या साईडला. आणि हे आता बहुतेक कोणतं तर आमदार आहे, तर गाडी दिसते, सेंट्रल गव्हर्नमेंट राजमार्ग प्रशासन. आणि या दिशेला नर्मदा नदी उजव्या हाताला आमच्या, आणि पुढे दोन आहेत. ते काय वडिलासारखाच आधार भेटतात आम्हाला. आता आमची तशी पहिली परिक्रमा आहे, त्यामुळे आम्हाला पण यातलं काही बरंच माहिती नाही आहे, पण यांच्या पण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रवास करत आहोत सध्या. नर्मदे हर. कृष्णारे नर्मदे हर. आता आम्ही पोहोचलोय मोरटक्का, अं, मोरटक्का आश्रमामध्ये आणि त्या ठिकाणी अजून एक किलोमीटर आहे. तिथे घेऊन थोडंसं आज रेस्ट करून आज मुक्काम करायचा प्लॅन चालू आहे. बघूया काय होतं. नर्मदे नर्मदे हर. श्री सद्गुरू अनंतानंद साई शिक्षण एवं पारमार्थिक सेवा ट्रस्ट, सद्गुरू सेवा सदन, गिरी खाटा, मोरटक्का. नर्मदे हर. आता या ठिकाणी थोडासा मुक्काम करेल आम्ही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.